अग तू पितीया, मला दूध दे गे. हे नंदे, किती जीव चाललाय माझा. अगं दूध दे दूध. काय तू शिक्यावर आहे, दूध दिसतंय का ते? मालकानं आणून ठेवलं या. हा, कालच्यानं दूध मला देते थोडं थोडं. एकदाच वत म्हणतोय तर वतत नाही, नुसती नाटकं करती या.
बघ.
मकाचं बी कणीस देते एक बरं मोठा तुकडा फक्त. हम्म अगं दे ग दे दे.
देते बाई दूध. मन्या काय मला पचू देते बाई.
मग का तुला आणलंय का मालकानं?
मला.
माझा मालक नाही का?
हम्म.
हा
तुझाच मालक आहे.
तो
काला का दूध प्यायचं नुसतं.
हा माझा मालक आहे, आणून देतोय दूध, तुला काय द्यायला?
आणायचे आज दूध. आज दूध आणायचंय, आता थोडस राहिले.
हे बघ, तसलं काय मला सांगायचं नाही.
हम्म. चपाती का बी थोडी. नुसत्या दुधानं नाही जमत. सारखा वरडत बसतो मग. थांब, संपलं तवर. हम्म, धर. का बाई. हम्म, बिन दुधाची अजिबात चालत नाही. धर. आ, नाही सुद्धा दिली. हा. चपाती खातो, दूध पितो, कणस खातोय. आता काय कणीस ते झालं, आता खायचं. कणीस दिसतंय. आले शिजत बघू. सुप पितो. पी. नाही चालत.
शांती पिती सूप दा. शांती पिती सूप म्हणे पी सूप सूप पी सूप पी हा हा लागला सवय लागली सूप पी चाललं.
हा बघ मस्त झालं बघ. असं थोडं थोडं दूध देत जा ग तो मला. तुझी उंदरं म्या मारावती ही करावं. हां, असल्या घरात कोण राहील का? तुझी सेवा मी करतोय. शांत झालं बघा बाबानो. टिपकाभर दिला मालकिनीनं दूध. काय करायचं? मालकीन जरा चेंगूसच आहे, मालक जरा चांगला आहे बघा, मन मोकळ्यानं असतं, किटली आणतं बघा दूध. पण हे काय चेंगूस आहे या.
पुरवायला लागतं दोन दिवस काय टिपका टिपका.
आपटून जपटून जावं हिच्यापाशी घ्यावा होतावा देते कावा तरी. अशी मालकीन आहे.
विचार कोण करायचं इथं खाल्ल्यावर सारखं का घरात खाऊन बसायचं.